हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 2 ऑक्टोबर 2024 बुधवारी सर्वपित्री अमावस्या आहे. मंगळवारी रात्री म्हणजे 1 तारखेला 9 वाजून 40 मिनिटांनी रात्री तिचा प्रारंभ होतो आहे आणि 2 ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी रात्री 12 वाजून 19 मिनिटांपर्यंत ती आहे. म्हणजे ती बुधवारी दिवसभर आहे. तर आपल्याला सर्वपित्री अमावस्याला काही सेवा करायच्या असतात. तसं तर आपल्याला दर महिन्याला एक अमावस्या येत असते, तर आपल्याला प्रत्येक अमावस्याला काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायच्या असतात, ते आपल्याला खूप गरजेचं असतं. काही उतारे करायचे असतात, कारण आपल्या आयुष्यात दुःख आणि संकटं आहेत आणि काही ना काही बघा आपल्याला प्रॉब्लेम फेस करावे लागतात. म्हणजे घरात काही ना काही अडचणी असतात, काही मग पैशांचे प्रॉब्लेम असतात किंवा मग काही ना काही आपल्यासोबत वाईट घटना घडत असतात. मुलांची चिडचिड किंवा आजारपण म्हणा, काही म्हणजे आपण काही चांगलं करायला जातो तर ते आपल्यासोबत होत नाही, आपल्यासोबत नेहमी उलटंच होत असतं. तर या गोष्टी होऊ नये म्हणून आपल्याला अमावस्याला काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायची असतात. आणि त्यातल्या त्यात आता ही जी आहे सर्वपित्री अमावस्या आहे, तर ही अमावस्या आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सर्वपित्री अमावस्याला आपल्याला सेवा तर करायच्याच आहे, उपाय तर करायचेच आहेत, पण त्यासोबत आपल्याला आपल्या पितरांसाठी सुद्धा काहीतरी करायचं आहे. आता पितरांसाठी काय काय सेवा कराव्या, त्यानंतर पितरांना भाताचा नैवेद्य कसा दाखवावा, यावर आपल्या म्हणजे चॅनलवर पितरांसाठी खूप छान छान व्हिडिओ आलेले आहेत. बरेच जण भागवतचं पारायण करत असतील तर तुम्ही सेवेला लागले असणार, तर ते तुम्ही करत आहात. म्हणजे बऱ्याच जणांचं काही कारणास्तव सेवा करायची राहिली असेल पितरांची, तर तुम्ही सर्व पितृ अमावस्याला करू शकता. ज्यांना बघा तिथी माहिती नसते, आपले जे पूर्वज गेलेले असतात तर त्यांची तिथी माहिती नसतात, तर ते तुम्ही सर्व पितृ अमावस्याच्या दिवशीसुद्धा त्यांचं श्राद्ध घालू शकता. त्यात आपले जे जुने पूर्वज आहेत त्यांचा सगळ्यांचा आपण एकाच दिवशी करू शकतो. आणि बघा आता तुम्ही म्हणणार की आमचे आजी आजोबा गेले किंवा पणजी पणजोबा गेले तर त्यांचं आमचे आईवडील करतात, कारण आता विभक्त कुटुंब झालेलं आहे, तर आपण त्यांचं काही करत नाही, आपले आईवडील करतात कारण ते त्यांचे सासू सासरे आहेत. पण आपलं पण काहीतरी आहे ना, आपले आजी आजोबा आहेत, तर आपल्याला त्यांचं करणं भाग आहे. तर सर्व पितृ अमावस्याला तुम्ही न चुकता त्यांचा घास घालायचा प्रयत्न करा, म्हणजे त्यांच्यासाठी तुम्ही स्वयंपाक नक्की करा. आणि ज्या काही सेवा तुमच्या राहिल्या असेल, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले नसतील किंवा काही कारणास्तव तुमचं राहिलं असेल, तर तुम्ही सर्व पितृ अमावस्याला भागवतचं पारायण म्हणा किंवा भाताचा मी नैवेद्य सांगितलेला आहे पितरांसाठी दाखवायचा, तो तुम्ही दाखवू शकतात, किंवा पितरांची काही सेवा तुमची राहिली असेल ती तुम्ही करू शकता. त्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला अजून काही सेवा करायच्या आहेत.
तर बघा, आपल्याला माहिती आहे की पिंपळाच्या झाडाखाली ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास आहे. जेव्हा आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करतो तर त्यानंतर आपल्या पितरांना सुद्धा सद्गती मिळत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सकाळी किंवा सायंकाळी, जर तुम्हाला सायंकाळी वेळ मिळेल तर खूपच छान, पण ठीक आहे तुम्हाला नाही वेळ मिळाला तर तुम्ही सकाळी जाऊ शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करायचा आहे. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तिळीचं तेल घेतलं तरी देखील चालेल. तर त्यात तिळीचं तेल टाका आणि तो दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. आधी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला तो दिवा तिथे लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 11 वेळा करा, 21 वेळा करा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. आणि जप केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांसाठी भगवान विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माझ्या पितरांना सद्गती मिळू द्या, ते जिथे कुठे असतील त्यांचा मला आशीर्वाद मिळू द्या, असं तुम्हाला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. आणि अजून एक तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे महादेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. तुम्ही सायंकाळी केलं तर खूपच छान, म्हणजे प्रदोष काळात. शिवपुराणात बघा सांगितलं गेलं आहे की महादेवांची आपण जेव्हा काही सेवा करतो तर ती जर सायंकाळी केली म्हणजे प्रदोष काळात, म्हणजे महादेवांची सेवा ही प्रदोष काळात झाली पाहिजे. पण ठीक आहे, तुम्हाला वेळ नसेल तर सकाळी गेलं तरी देखील चालेल. तर तुम्हाला तिथे काय करायचं आहे, महादेवाच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला पाणी घ्यायचं थोडं आणि त्या पाण्यात तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि काळे तीळ टाकून ते जल तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. आणि अर्पण केल्यानंतर तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहे की हे महादेवा, माझ्या पितरांना सद्गती मिळू द्या, माझ्या पितरांचा मला आशीर्वाद हवा आहे आणि जे काही माझ्याकडून चुकलं असेल तर त्याबद्दल मी माझ्या पितरांची माफी मागतो किंवा माफी मागते, असं तुम्हाला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. आणि महिलांनी तिथे बसून नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करायचा आहे आणि पुरुष असतील तर पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायचा आहे. आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांचा उतारा करायचा आहे, म्हणजे नारळावरून एक उतारा करायचा आहे. बघा, आपल्या मुलांना नजर ही लवकर लागत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळेला, तुम्हाला सायंकाळी वेळ नसेल तर सकाळी करा, पण जास्तीत जास्त प्रयत्न सायंकाळी करा. एक तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, सोललेला घ्या किंवा अख्खा घेतला तरी देखील चालेल. नारळ घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला शेंदुराने स्वस्तिक काढायचं आहे आणि काढल्यानंतर मुलांकडे त्याचा शेंडा ठेवायचा आहे आणि तुम्हाला 7 वेळा क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला त्यांच्यावरून 7 वेळा नारळाचा उतारा करायचा आहे. आणि उतारा करत असताना माझ्या मुलाची इडापिडा निघून गेली आहे, माझ्या मुलाची चिडचिड निघून गेली आहे, माझ्या मुलाचं आरोग्य चांगलं झालं आहे, जे जे तुम्हाला वाटतंय ते तुम्ही म्हणू शकता किंवा श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मुलांवरून उतारा करायचा आहे. तुम्ही तुमच्या घरावरून करू शकता. बघा, जसं आपल्याला नजर लागते तसं आपल्याला घराला सुद्धा नजर लागत असते. तर तुम्ही घरावरून पण अशाच पद्धतीने म्हणजे घराच्या बाहेर तुम्हाला जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर तुम्हाला उभं राहायचं आहे आणि जसं मी शेंदुराने सांगितलं स्वस्तिक काढायचं आहे आणि नारळाचा शेंडा तुम्हाला घराचा हा जो दरवाजा असतो त्याच्या समोर तुम्हाला नारळाचा शेंडा ठेवायचा आहे आणि तुम्हाला क्लॉकवाईज जसं सांगितलं तसं तुम्हाला जिथे आपला उंबरा असतो उंबऱ्यापासून तर वरपर्यंत तुम्हाला 7 वेळा उतारा करायचा आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने करायचं आहे. घरात तुमचे म्हणजे जेवढे व्यक्ती असतील, 2 मुलं असतील तर 2 नारळ लागतील, प्रत्येकाला एक एक नारळ लागणार आहे. एकच नारळाने सगळ्यांचा उतारा करायचा नाही. नवऱ्यावरून करा, तुमच्यावरून करा, सासू सासरे असतील तुमच्या घरात त्यांच्यावरून केला तरी देखील चालेल. आणि उतारा करत असताना कोणाशी बोलायचं नाही आणि उतारा झाल्यानंतर ते नारळ तुम्हाला कचरा पेटीत टाकायचं आहे. ते शक्य नसेल तर एखाद्या झाडाखाली ठेवलं तरी देखील चालेल, पण कोणाचा पाय लागायला नको हे तुम्ही लक्षात घ्या. कारण जेव्हा आपण नारळाचा उतारा करत असतो तर त्याच्यात खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी आलेली असते. आपली निगेटिव्हिटी त्यात म्हणजे त्यात गेलेली असते आणि ती निगेटिव्हिटी कोणाला जायला नको. त्यापेक्षा बेस्ट आहे की तुम्ही कचरा पेटीत टाका. आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीचं स्वागतसुद्धा करायचं असतं. बघा, आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करतो अमावस्येच्या दिवशी, आपलं महत्त्व आहे अमावस्येच्या दिवशी. तर तुम्हाला सकाळी हळदीचं लेपन करायचं आहे, हळदीचं लेपन करा, दारासमोर छानपैकी रांगोळी काढा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचा जप करा. 11 वेळा करा, 16 वेळा करा, 21 वेळा करा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा. आणि कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करायला विसरू नका. कुंकुमार्चन कसं करावं याबद्दल देखील आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सर्वपित्री अमावस्याला सेवा करायची आहे. बघा, सेवा केल्याने आपला लॉस तर काही होत नाही, होतो तर झाला तर फायदाच होणार आहे. म्हणून जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. आणि आपण महिला आहोत, आपण घरातली करती स्त्री आहोत, आपल्याला हे करणं गरजेचं आहे. माणसांना तेवढा वेळ नसतो, तर आपल्याला हे करावंच लागणार आहे. तेव्हाच आपल्याला या गोष्टी कळत नाही. पण घरात आपले सततचं आजारपण, मुलांची चिडचिड, नवरा बायकोची भांडणं, काही ना काही काही ना काही असतंच, किंवा पैसा घरात पुरत नाही, घरात पैसा टिकत नाही, काही गोष्टी आपल्यासोबत अशा होत असतात. तर त्यामुळे आपल्याला ज्या ज्या दिवशी म्हणजे जसे असे शुभ दिवस असतात, अमावस्या म्हणा, एकादशी म्हणा, अशा प्रत्येक म्हणजे महत्त्वाच्या दिवशी आपल्याला काही ना काही सेवा करायच्या असतात आणि त्या सेवेचं फळ आपल्याला मिळतं म्हणजे मिळतंच. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.